हा आपण आज करतो आहोत. मला अतिशय आनंद आहे की 1.5 कोटी सदस्यांचे टार्गेट आपण ठरवलं होतं, आता 1 कोटी 40 लाखापर्यंत आपण पोहोचलो आहोत आणि लवकरच 1.5 कोटीचा टप्पा आपण ओलांडणार आहोत. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सदस्यतेतही सर्व पक्षांचे रेकॉर्ड तोडणारा आपला भारतीय जनता पक्ष होणार आहे हे सांगताना मला आनंद वाटतो. आपल्या इकडे चांगल्या प्रकारे आपण सदस्यता केली आहे, सक्रिय सदस्य देखील मला असं वाटतं चांगल्या प्रमाणात आपण केले असतील आणि आता लवकरच
सर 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 बोलणार. सेट व्हा, सेट व्हा, सेट व्हा. ए ए ए फोन करा.
चला अरे ज्ञानेश्वर सोडा सोडा सोडा. अरे अरे
सीएम साहेब बोलतायत.
इकडे दे, सतेज सतेज.
चला बोला पटकन.
सर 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 आज प्रशांत कोरटकर प्रकरणी कोल्हापूरमध्ये इंडिया आघाडीनं आंदोलन केलेलं आहे, कारवाई केली जात नाही अशा पद्धतीचा आरोप आहे, काळा झेंडे दाखवण्याचा इशारा.
ते केवळ राजकारण करतात, त्यांना याची कल्पना आहे की पोलिसांनी इमिजिएट या संदर्भात गुन्हा नोंद केला, त्यानंतर कोर्टाने स्थगिती दिल्यानंतर पोलीस हायकोर्टामध्ये अपील केलेली, ती अपील आता सुनावणीला येणार आहे आणि पोलिसांनी त्यात मागणी केलेली आहे की आम्हाला याच्या कस्टडीची आवश्यकता आहे, त्याच्यामुळे हा जो काही सेशन्स कोर्टाने दिलेला दिलासा आहे हा दिलासा तुम्ही काढून टाका. परंतु मला असं वाटतं की काही लोकांना केवळ राजकारण त्याच्यावर करायचं आहे, ते राजकारण करतायत, त्यांना करू द्या.
बीड प्रकरणावर एकूणच वातावरण तापलं असताना धस यांचा एक कार्यकर्ता हेलिकॉप्टर पैसे वाटताना असं अनेक प्रकरणं समोर येतात, तर त्या संदर्भात सुद्धा आता सर
तर आता काय आहे, रोज काही ना काही कोणी ना कोणी एखादा व्हिडिओ दाखवतो, जोपर्यंत व्हेरीफाय होत नाही त्यात नेमकं काय आहे कशी आपण प्रतिक्रिया देऊ.
पण धनंजय मुंडेंना सुद्धा यामध्ये सह आरोपी करावे अशा पद्धतीची मागणी होते.
त्याच्यावर कालच बोललो.
सर अधिवेशन सुरू आहे.
झालंय.